तीन ऑपरेशन केलेले आहेत एका ओटीमध्ये. इन्स्टिट्यूटमध्ये पण एका दिवसामध्ये हे ऑपरेशन एवढे होत नाहीत. ते एक आमच्यासाठी एक रेकॉर्डच आहे, जे की ऊर्जा आम्हाला रुग्णांच्या इच्छाशक्तीनुसार पण येते. तर ह्याच्यासाठीच एक आपण जे करतो आहे, तालुका लेवल असून देखील मुंबईच्या लेवलचे उपचार आपल्या इथं आहेत आणि सगळे आज रुग्ण सगळे डिस्चार्ज होत आहेत. सर्व रुग्णांचा यशस्वी पणे ऑपरेशन केलेलं आहे. आमचा जो रेट आहे, इवन फ्री फ्लॅप सर्जरीमध्ये आउट ऑफ 100 2% फेल्युअर रेट हा ॲक्सेप्टेड आहे. पण सिन्स 2018 आत्तापर्यंत आम्ही 100च्या वरती ऑपरेट केले, ते एकही आमचा फेल्युअर रेट नाही आहे. All are accepted. तर ह्याच्यासाठी एक जस्ट एक इन्फॉर्मेशन सर्वांच्या पर्यंत यावी की ओरल कॅन्सर जरी असला तरी त्याला ऑपरेशन होऊन, कारण ऑपरेशन हाच एकमेव इलाज असतो ओरल कॅन्सरसाठी. ॲडिशनल रेडिएशन, किमो हे ॲडिशनल उपचार आहेत, जेणेकरून नंतर आजार येऊ नये म्हणून. तर हा उपचार आपल्याकडे होतात आणि मुंबईच्या लेवलचे उपचार होतात. आणि जिथे मुंबईला समजा एक 100 रुपये खर्च येत असेल, तिथं आपल्याकडे जवळजवळ 40 ते 50% इकॉनॉमिकली इथं ह्याच्यामध्ये होऊन जातं. तर हेच इन्फॉर्मेशन सर्वांपर्यंत यावी ह्याच इच्छे खातर आज पत्रकार परिषद बोलले आहे.
सर, आपण आता सांगितलं की आपला जो सक्सेस रेशो आहे तो 100% आहे.
येस.
आणि आतापर्यंत आपण ज्या शस्त्रक्रिया केल्या आहेत त्या 100% यशस्वी आहेत.
बरोबर.
आणि तशा रुग्णांच्या प्रतिक्रिया देखील आहेत.
हो.
कॅन्सरचे प्रकार कोणते कोणते हे बऱ्याच लोकांना माहीत आहे, परंतु कॅन्सरची लक्षणं अनेक लोकांना माहीत होत नाहीत. त्यामुळे त्याची स्टेज वाढत जाते आणि स्टेज लांब दुसऱ्या तिसऱ्या स्टेजला गेल्यानंतर लोकांना कळतं की कॅन्सर झालाय. तर ती लक्षणं ओळखायची कशी? आणि दुसरी गोष्ट, आपल्या हॉस्पिटलमध्ये ज्या शस्त्रक्रिया केल्या जातात त्यासाठी शासकीय योजना लागू आहेत का, आणि असतील तर त्या कोणत्या लागू आहेत?
तुम्ही अगदी योग्य विचारलेलं आहे. जे अनेकांना असं वाटतं की कॅन्सर म्हणजे एकच रोग आहे. तो एक रोग नाही, एक नाव आहे, जे की शरीरामध्ये सर्व अवयवांचा इतर अलग अलग कॅन्सर असतो. उदाहरणार्थ जर आपलं फुफ्फुसाचाच आजार जर असेल तर फुफ्फुसाच्या कॅन्सरच्या मध्ये पण 18 ते 20 अलग अलग कॅन्सर असतात आणि सर्वांचे उपचार देखील वेगळे असतात. जे आधी एम्पिरिकल हेच उपचार सर्वांसाठी, आता असं राहिलेलं नाहीये. आता नवनवीन उपचार इतके आलेत की जे ज्या रिपोर्टनुसार म्हणजे टार्गेटेड उपचार असे होतात, म्हणजे जो आजार आहे ह्याच्यावरतीच उपचार करणे हे उपचार पद्धतीमध्ये आलेलं आहे. युज्वली 6 ते 7 सायन्स आहेत की जेणे करून आपल्याला कॅन्सर असू शकतो ह्याची एक आयडिया येऊ शकते, जेणेकरून त्यांनी तुम्ही OPDमध्ये त्यांचं कन्सल्ट करू शकता. 6 ते 7 कॅन्सर जे रुटीन आहेत, कॉमन आहेत, ह्यांचे एक सिमटम्स आहेत, जे सिमटम्स मी तुम्हाला शेअर करेन. हे सिमटम्स अवेअरनेससाठी सर्वांनी आवर्जून ते रीड करावेत, जेणेकरून ह्यातील काही सिमटम असेल तर OPDमध्ये कॅन्सर तज्ज्ञांचा आवर्जून सल्ला घ्यावा. अजून एक तुम्ही विचारलं की आपल्याकडे शासकीय योजना काय आहेत का? आपल्याकडे CM relief fund, मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून आहे, तर त्या ह्याच्या अंतर्गत आम्ही जवळजवळ म्हणजे ऑलमोस्ट सर्व ऑपरेशनना आपण ते उपलब्ध होतात. रुग्णांना आपलं आपलं काम एक असतं की रुग्णांना तिथपर्यंत पोचवणे, योग्य तो सल्ला देणे आणि त्यामधून ऑपरेशन रुग्णांना आर्थिकरित्या लाभ होतो.
महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे का तुमची?
महात्मा फुले योजना नाही आहे.
नाही आहे का? फक्त एक मुख्यमंत्री सहायता एवढीच आहे.
मुख्यमंत्री सहायता निधी आहे.
तर नव्यानं जे हॉस्पिटल आपलं उभारतंय, तर ते किती बेडचं हॉस्पिटल असेल आणि त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या सुविधा उपलब्ध असतील?
आपलं जे आता हॉस्पिटल बायपास रोडला आहे, ते near about 50 bed operation NA hospital आपण ओपन करत आहोत, जेणेकरून NABHच्या रूल्सनुसार ते हॉस्पिटल असेल. अद्ययावत operation theatre OT 1, OT 2 आणि OT 3 असतील. त्यातली थर्ड OT ही एंडोस्कोपी, जे आपल्याला आता सोलापूरमध्ये आपण एंडोस्कोपी करण्यासाठी सोलापूरला ERCP करा, हे करा, ते सर्व उपलब्ध करून इथे करण्याची इच्छा आहे. तसेच OT 1 ही अद्ययावत OT, ज्याच्यामध्ये सर्व काही सर्व क्षेत्रामधील, फक्त ऑन्कोच नाही, कॅन्सरच नाही, तर इतरही स्पेशालिटीमधील उपचार सुरू व्हावेत असा इच्छा आहे, जेणेकरून जे ऑपरेशन कॉर्पोरेट हॉस्पिटल होतात ते आपल्या इथं व्हावेत ही इच्छा आहे. Thank you.
रुग्णांसाठी ते आता कॅन्सर झालेला आहे आणि त्यांनी जर उपचार व्यवस्थित जर घेतला नाही, त्याचं लाईफ किती असेल आणि जर उपचार व्यवस्थित जर झाले, ट्रीटमेंट.